चौदा तारखेला विशालगडावर हे साठ सत्तर ते काय शंभर दरोडेखोर पोचले, अतिरेकी पोचले, अख्ख्या विशालगडाची नासधूस केली. विषयांना काय म्हणणार तुम्ही? माणसं, मराठी माणसं, शिवभक्त, तुमच्याकडे कुठलं नाव आहे?
कोणी केलं असं तुम्हाला म्हणायचं?
तुम्ही तुमच्याकडे कोणी केलं असो, ते माणसं आहेत की नाही सांगा, ते दरोडेखोर आहेत की नाही सांगा, त्यांचं वागणं हे अतिरेक्यासारखं होतं की नव्हतं सांगा.
कोणी केलं हे तुम्हाला असं म्हणायचं?
हा
महाराष्ट्राची परिस्थिती आगामी काळामध्ये मणिपूरसारखी होऊ शकते अशा पद्धतीची चिंता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांनी नेमकं ही शंका उपस्थित करण्यामागं कारण आणि महाराष्ट्राचं सगळं भूमिका जी काय ती सगळी समजून घेण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, पवार साहेबांनी जे काल विधान केलं ते विधान तुम्ही ऐकलं. पवार साहेबांच्या विधानाकडे तुम्ही कसं बघता? नेमकं त्यांना त्यांनी का शंका व्यक्त केली?
असं की महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था गेली अडीच वर्ष ढासळलेली, बाहेर कळलं नाही तरी आम्हाला व्यवस्थित कळतं. खोट्या केसेस दाखल करणं, खोट्या केसेस दाखल करून लोकांना सतवणं, हे सगळं चालूच आहे. पण जे काही विशालगडावर झालं, त्या विशालगडावर जे झालं ते सूचक आहे. विशालगडाच्या लोकांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी पाच तारखेला, पाच जुलैला जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना हे सांगितलं की काहीतरी घडेल असा आमचा अंदाज आहे, आपण बंदोबस्त वाढवा. बारा तारखेला परत त्याच लोकांनी पोलीस स्टेशनची भेट घेतली आणि पोलीस स्टेशनला सांगितलं की काहीतरी घडेल, तुम्ही बंदोबस्त वाढवा. कोणी काही केलं नाही. चौदा तारखेला हल्ला झाला, दर्ग्याची मोडतोड झाली. हा दर्गा म्हणजे कुठला दर्गा? तर हा दर्गा साधारण अकराशे म्हणजे ए डी अकरा, त्याचं कन्स्ट्रक्शन झालं दहाशे अठ्ठावन्नमध्ये आणि साधारण अकराशे बाराशेमध्ये हा दर्गा तिथे बांधला गेला. शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळगडावरून आले, सिद्धी जोहरचा वेढा पडला होता पन्हाळगडावर, बाजीप्रभू मागे थांबले आणि शिवाजी महाराजांना पुढे पाठवलं. त्याच्यात बाजीप्रभूंचा वध झाला. शिवाजी महाराज पन्हाळगडाला आले आणि पन्हाळगडाला ह्या बरोबर दर्ग्याच्या बाजूला राहिले होते. पण शिवाजी महाराजांनी या दर्ग्याला काय केलं नाही. नंतर इथनं ते रायगडावर रवाना झाले. याच विशालगडाच्या चौदा तारखेला विशालगडावर हे साठ सत्तर ते काय शंभर दरोडेखोर पोचले, अतिरेकी पोचले, अख्ख्या विशालगडाची नासधूस केली.
विशाळगडावरती पोहोचलेले अतिरेकी होते असं तुम्हाला म्हणायचं आहे?
दरोडेखोरच होते ना. महाराजांनी कधी सांगितलेलं का की तुम्ही पवित्र असं जे काय आहे ते तोडा, त्यांची पवित्र पुस्तकं फाडून द्या, लोकांना मारा, असं महाराजांनी कधी आयुष्यात सांगितलेलं का? म्हणजे महाराजांनी सांगितलं नाही, तशा उलटे जर हे वागले असतील तर हे कोण?
ही सभ्य नीतिमत्ता पाळणारी, सत्सद्विवेक बुद्धीला स्मरण करून पुढे जाणारी माणसं आहेत का असं आपल्याला म्हणायचं आहे का? आपल्याला मी प्रश्न विचारतोय आता, ही माणसं कुठल्या रीत म्हणजे काय कशा कुठल्या ढाच्यात बसतात?
नाही, तुम्ही
नाही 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 आपण उत्तर द्या आता.
तुम्ही उत्तर द्या.
मी तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे, तुम्ही उत्तर द्या आता.
नाही, तुम्ही आत्ता म्हण
तुम्हाला मी विचारलेल्या प्रश्नाचं आता उत्तर द्या की ही माणसं कशी आहेत.
नाही तुम्ही आत्ता ज्या पद्धत
मी तुम्हाला प्रश्न विचारतोय ना आता.
आव्हाड साहेब तुम्ही आत्ता
अहो मी जे म्हटलं ते म्हटलंच, पण तुम्ही त्या मला उत्तर द्या ना आता. अहो तुम्ही मला उत्तर द्या ना.
तुम्ही आत्ता असं म्हण मी उत्तर देतो.
जेव्हा एखादी मस्जिद तोडली जाते, एखाद्या बाईला मारलं जा बायकांना मारलं जातं, त्यांचं सोनं नाणं लुटलं जातं, लहान पोरांना मारलं जातं, त्यांची कपाटं फोडली जातात, पवित्र त्यांचे ग्रंथ फाडले जातात. महाराजांनी काय सांगितलेलं? कुठेही जा पण कुठल्याही पवित्र वस्तूला, पवित्र जे त्यांची त्यांची म्हणजे प्रार्थना करण्याची स्थळं आहेत त्याला हात लावू नका, पवित्र पुस्तकांना हात लावू नका, आणि कुठल्याही स्त्रीला हात लागता कामा नये. या तिन्ही गोष्टी गजापूरला घडणार घडल्या. मग ह्यांना काय म्हणणार तुम्ही? माणसं, marathi माणसं, शिवभक्त? तुमच्याकडे कुठलं नाव आहे?
कोणी केलं असं तुम्हाला म्हणायचं?
तुम्ही तुमच्याकडे कोणी केलं असो ते माणसं आहेत की नाही सांगा, ते दरोडेखोर आहेत की नाही सांगा, त्यांचं वागणं हे अतिरेक्यासारखं होतं की नव्हतं सांगा.
कोणी केलं हे तुम्हाला असं म्हणायचं?
हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. पत्रकार म्हणून उत्तर देण्याची जबाबदारी तुमची पण आहे. द्या उत्तर आता.
नाही आव्हाड साहेब, मला मला तुम्ही बोलू दिलं तर मी उत्तर दिलं ना.
अहो तुम्ही उत्तर द्या ना. थांबा, उत्तर द्या. मला प्रश्न नाही विचारायचा, मला प्रश्न विचारायचा ना, मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे.
मी मी नाही मी प्रश्न नाही आव्हाड साहेब, तुम्ही
मी मग तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही मला उत्तर द्या.
तुम्ही जे विधान केलं होतं त्या विधानातला जो माझं ऐका तर, तुम्ही जो प्रश्न विचारलेला होता त्या प्रश्नामध्ये तुमचा अतिरेकी हा शब्द होता.
तुम्ही
मी म्हणून तुम्हाला विचारलं की तुम्हाला हेच म्हणायचे आहे की जी दंगल घडवून
हे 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 सगळे लोक जे हे करतात त्यांना तुम्ही काय म्हणाल? कुठला शब्द आहे तुमच्याकडे?
तुम्ही सांगा, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाला.
अहो मी तुम्हाला विचारतो ना, मला नाही पुरुष, मला या प्रश्नाचं उत्तर द्या.
ठीक आहे, माझा पुढचा प्रश्न आहे तुम्हाला आव्हाड साहेब. प्रश्न मी
मला या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही या माणसांना ज्यांनी लुटालूट केली, दरोडा घातला, त्यांना काय म्हणाल?
पत्रकार म्हणून प्रश्न विचारतोय मी तुम्हाला.
असं पत्रकार पत्रकार म्हणून पत्रकार म्हणून तुम्ही त्याला उत्तर द्यायचं नाही हे मला मान्य नाही.
नाही नाही आव्हाड साहेब, आव्हाड साहेब उत्तर तुम्ही नाही नाही असं नाही, अर्ध्यात तुम्ही तोडू नका. नाही नाही अर्ध्यात तुम्ही तोडू अर्ध्यात तुम्ही तोडू नका माझा प्रश्नाचं.
पत्रकार म्हणून तुम्ही उत्तर देणार नसाल तर मी तुमच्या पत्र उत्तराला जबाब उत्तर देणं हे माझं मी जबाबदारी समजत नाही.
नाही आव्हाड साहेब, तुम्ही तुम्ही जो प्रश्न विचारला
नाही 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 तुम्ही मला उत्तर द्या ना की हे सगळं जे आहे ती कुठली माणसं करू शकतात?
तुम्ही सांगा, नाव सांगा. तुम्ही
अहो तुम्ही सांगा ना. दरोडा घालणं, बायकांची आबरू लुटणं, बायकांना मारणं, पुरुषांना मारणं, लुटालूट करणं, यांना तुम्ही काय म्हणता?
तुम्ही तिथे जाऊन आलेला आहात, तुम्ही ती सगळी परिस्थिती बघितलेली आहे, माणसं कोण आहे तुम्ही सांगा.
अहो मी तुम्हाला सगळं तुम माणसं कोण होती, ती माणसं कशी आहेत ते सांगा ना. त्यांना काय म्हणाल तुम्ही? टर्मिनॉलॉजी काय त्यांची?
नुसते प्रश्न विचारू नका पत्रकार म्हणून, स्वतःची एक मानसिकता पण तयार ठेवा.
नाही, तुम्ही हे Jitendra Awhad होते, त्यांना मी काही प्रश्न विचारले, त्यांनी उत्तरं दिलेली आहेत, पण त्यांचं म्हणणं, त्यांनी जो शब्द वापरला होता की विशाळगडावरती जे घडलं ते अतिरेकी होते, अशा पद्धतीचं विधान Jitendra Awhad यांनी केलेलं.
आता मला दुसऱ्याला सांगा.
त्या विधानावरती त्यांना मी प्रश्न विचारत होतो, पण त्यांनी त्याचं उत्तर मलाच विचारलं. पत्रकार म्हणून मी त्यांना प्रश्न विचारला, उत्तर काय द्यायचं त्यांचा अधिकार होता. बा राहिलेले प्रश्नाचे उत्तर मी जिते प्रश्न Jitendra Awhad यांना विचारण्याचा प्रयत्न करत होतो, त्यांनी ते उत्तरं दिलेली नाही. हरकत नाही, त्यांनी जी उत्तर प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत आणि त्यांनी म्हटलेलं आहे विशाळगडावरती जे झालं ते दरोडेकर होते, ते अतिरेकी होते, अशा पद्धतीचं विधान Saam टीव्हीशी बोलताना Jitendra Awhad यांनी केलं आहे. कॅमेरामन राजू गौतम मी Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.